महाराष्ट्रातले सगळे भिकारी शिर्डीत गोळा झालेत. माजी खासदार सुजय विखे पाटलांच्या या वक्तव्यामुळे राज्यात नवा वाद सुरू झालाय. या वक्तव्यावर राजकीय नेत्यांसह साई भक्तांकडून देखील संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. विखेंच्या वक्तव्यामुळे पेटलेला हा नवा वाद नेमका काय आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल मोरे, तुम्ही पाहताय TOD Marathi. भारतातील सर्वात मोठं किचन हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध साई नगरीत म्हणजे शिर्डीतील साईबाबा मंदिराच्या प्रसादालयात आहे. सकाळी साडेनऊ ते रात्री साडेनऊ या वेळेत हे प्रसादालय सुरू असतं. इथे उत्तम स्वच्छता राखत प्रसादालयाचं कामकाज अगदी नियोजन पद्धतीनं चालतं. विशेष म्हणजे या प्रसादालयात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. प्रसादालयाच्या छतावर सोलर पॅनल बसवण्यात आलेत आणि या सोलर पॅनलच्या मदतीनं प्रसाद म्हणजे स्वयंपाक केला जातो. या प्रसादालयात दररोज तब्बल सहा हजार किलो पिठाचा वापर केला जातो. इथे दिवसाला पन्नास ते साठ हजार भाविक जेवतात. I S O मानांकन असलेल्या आणि सामान्य भाविकांसाठी विनामूल्य असलेल्या साई संस्थान प्रसादालयात वर्षाकाठी जवळपास दीड ते पावणे दोन कोटी भाविक जेवण करतात. एका दिवसात इथे सुमारे नव्वद हजार भाविक जेवल्याचा विक्रम देखील झालाय. साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर मंदिरापासून थोड्याच अंतरावर असलेल्या या प्रसादालयात भाविक आवर्जून प्रसादाचा लाभ घ्यायला जातात. विशेष म्हणजे इथे गरीब श्रीमंत असा भेदभाव न करता सर्व भाविक एकाच पंक्तीत जेवायला बसतात. खरं तर स्वतः साईबाबा हे फकीर म्हणून शिर्डीत आले होते. पाच घरातून अन्नधान्याची भिक्षा मागून साईबाबा स्वतः ते अन्न शिजवायचे आणि स्वतः खाऊन गरजूंना देखील वाटायचे असं सांगितलं जातं. आणि याच प्रेरणेतून शिर्डीतील sai baba mandir संस्थानने हे मोफत प्रसादालय सुरू केलं. पण आता या प्रसादालयात मिळणारं मोफत जेवण बंद करा, कारण इथे संपूर्ण महाराष्ट्रातील भिकारी गोळा झालेत असं वादग्रस्त विधान सुजय विखे पाटलांनी केलंय. यावर शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे. प्रत्येक भाविक फक्त जेवण्यासाठी शिर्डीत जात नाही, त्यामुळे सुजय विखे पाटलांनी केलेलं हे वक्तव्य सर्व साई भक्तांचा अपमान करणारा आहे असं शिरसाट म्हणाले. खरं तर तीर्थस्थळावर मोफत जेवण द्यायचं की नाही हा निर्णय पूर्णपणे त्या संस्थांचा असतो. यामध्ये विशेष बाब म्हणजे ज्यावेळी sai mandirात मोफत प्रसादालय सुरू करण्यात आलं तेव्हा साई संस्थानचे विश्वस्त हे सुजय विखेंचे वडील राधाकृष्ण विखे होते. आता मात्र सुजय विखे आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामध्येच या मुद्द्यावरून मतभेद पाहायला मिळत आहेत. कारण राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात प्रतिक्रिया देत असताना शिर्डीत दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना मोफत प्रसाद मिळाला पाहिजे, प्रसादावर शुल्क आकारण्याची आवश्यकता नाही, त्यामुळे साई संस्थानला मिळणाऱ्या देणगीतून सुरू असलेलं हे प्रसादालयाचं काम प्रशासनाने असंच निरंतर सुरू ठेवावं असं मत मांडलंय. पण सुजय विखेंचं म्हणणं आहे की मोफत जेवणाऐवजी संस्थानने तो पैसा कोचिंग सेंटरसाठी द्यावा. पण या जेवणाला दर दिवसा भाविकांच्याच देणगीतून येणाऱ्या पाच ते सात लाखांच्या खर्चाव्यतिरिक्त शिर्डी साई संस्थानची आर्थिक स्थिती काय आहे तेही पाहूयात.
sai मंदिरात दर दिवसा दीड कोटींपर्यंत दान मिळतं. काही सणासुदीला आणि उत्सवाला हा आकडा दोन कोटींपर्यंतही जातो. मागच्या डिसेंबर महिन्यात नाताळ आणि नववर्षाच्या निमित्ताने नऊ दिवसात सोळा कोटी सदुसष्ट लाखांचं दान मिळालं. उपलब्ध माहितीनुसार विविध बँकांमध्ये शिर्डी संस्थानच्या अडीच हजार कोटींच्या ठेवी आहेत. संस्थांकडे साडेचारशे किलो सोनं आणि सहा हजार किलो चांदी आहे. इतकंच नाही तर दहा कोटी किमतीचे माणिक मोती देखील आहेत. संस्थांची स्थावर मालमत्ता जर पाहिली तर ही श्रीमंती दहा हजार कोटींच्या वर जाते. पण असं असताना देखील विखे पाटलांना भाविकांसाठी असलेलं मोफत प्रसादालय खुपतंय. या सगळ्या प्रकरणी सुजय विखे पाटलांनी पुन्हा आपली बाजू मांडत सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय. साई भक्तांचा कोणीही अपमान करत नसून माझ्या बोलण्याचा विपर्यास केला गेला, मी माझ्या भूमिकेवर अजूनही ठाम आहे असं विखे पाटील म्हणाले. त्यामुळे निवडणुकीत मतं मागताना भिकारी आणि श्रीमंत असा भेद न करणाऱ्या सुजय विखेंवर आता सर्व स्तरातून सडकून टीका होतीये. मोफत प्रसादालय बंद करून प्रसादासाठी शुल्क आकारण्याची ही सुजय विखेंची भूमिका तुम्हाला पटते का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि tod मराठीला सबस्क्राईब करा.